एकदम मस्त. प्रत्येक जिथं जाईल तिथं मला अगदी गळा भेटी घेते, माझी आबी म्हणते मी आबीला मत टाकणार आणि आबी एक नंबरने निवडून येणार. सगळ्यांचा प्रतिसाद मला आहे. इकडं शाळा, इकडे दामाजी पंत, इकडं एस टी स्टँड आणि इकडे इंग्लिश स्कूल, सगळी एवढी गर्दी होती, पण तिथे ट्रॉफिकची सोयच नाही. त्यामुळं ती सोय नाही, त्यामुळं ऍक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं. आणि परत तिथून खाली गेले की चोखामेळा मंदिर, चोखामेळाचं मंदिर तर अगदी एवढी समाधी त्यांची एवढीच आहे समाधी. जवळजवळ मंगळवेढ्यात पंधरा ते सोळा संत होऊन गेले, पण त्या संत आहेत पण त्याचं एखादं स्मारक सुद्धा नाही. आणि बसवेश्वर महाराज फक्त निधी घेतात आणि गप्प बसतात. आम्ही एवढी निधी गोळा केली, तेवढी निधी गोळा केली, पण अक्षरशः त्यांचं काम शून्यच आहे. जरी आता त्यांनी केले नाही, त्यांनी दहा टक्के सुद्धा काम केले नाही. मी जवळजवळ नव्वद टक्के काम करून दाखवणार आहे स्मारकांचं. पहिल्यांदा पाईपलाईन आहे ना ती लेवलमध्ये करून घेणार आणि सगळ्यांना सम समान पाणी देणार. मी नगराध्यक्ष असले तरी पण पाणी मला पण तेवढं आणि बाकीच्या बाकीच्यांना पण तेवढंच पाणी. गणेश बाग म्हणून आहे लहान मुलांच्यासाठी उद्यान तिथं, पण ते जंगलातच रूप त्याला आलेलं आहे.
त्याचं मेंटेनन्स झाला नाही, व्यवस्थित.
मेंटेन करतच नाही, केला तरच होईल ना. नगरपालिकेत गेले, अर्ज भरायला गेले, आम्ही चाळीस वर्षातून पहिल्यांदाच गेले नगरपालिकेत. गेल्यानंतर पायऱ्या चढून वर गेले, वर गेल्यानंतर त्या कॉर्नरला एक बाथरूम होतं. त्या बाथरूमचा एवढा गलिच्छ वास यायला लागला होता की नाही, तिथून मी नाक दाबून अक्षरशः गेले होते. आणि पहिल्यांदा मी म्हटलं, मी जर त्या नगरपालिकेत नगराध्यक्ष झाली तर पहिला हा मुद्दा मी मांडणार आहे, त्या मुद्दा म्हणजे स्वच्छ करणार आहे. मग नगरपालिका आहे, पावसाळ्यात गुडघ्या एवढं पाणी नगरपालिकेच्या समोरच पाणी साठते. नगरपा नगरपालिकेच्या समोरच, त्याच्या समोर एक म्हसोबाचं मंदिर आहे, त्याच्या शेजारी गणेश बाग आहे, गणेश बागेच्या समोर एक नंबर शाळा आहे.
नगरपालिकेसमोरच.
हे सगळं तळच साठलेलं असते तिथं. तसं झाशीच्या राणीनं स्वतःची मुलं घरात टाकून झाशीचा गड चढवला, तर तशी पण झाशीची राणी घर सांभाळून घर सांभाळता सांभाळता नगराध्यक्षाचं काम मी हद्दी पार नेल्याशिवाय राहणार नाही. का तर आमदार आहे तो माझा पुतण्याच आहे आणि तो पुतण्या फक्त आम्ही राजकारणापुरतच विरोध असतोय, नाहीतर आमचे कौटुंबिक संबंध सगळे चांगले आहेत.
म्हणजे मंगळवेढ्यात आवताडे वर्सेस आवताडेचं चित्र पाहायला मिळालं होतं, ते फक्त राजकारणापुरतं मर्यादित होतं.
हम्म राजकारणापुरतच आहे. आणि का तर मी त्याला आईच्या मायेने, तो माझं लग्न झालं त्यावेळेस चार वर्षाचा होता, आईच्या मायेने मी त्याला चार घास भरवलेले आहेत.
नमस्कार, मी पूजा, आपल्या सगळ्यांचं एबी मराठी न्यूजमध्ये स्वागत आहे. सध्या मी मंगळवेढ्यात आहे आणि खरं तर मंगळवेढ्याची ओळख जर आपण पाहिली तर संपूर्ण महाराष्ट्रभरातच नाही तर देशभरात आपण मंगळवेढ्याला संतभूमी म्हणून ओळखत असतो. आणि अशा या मंगळवेढा नगरपालिकेचा जर विचार केला तर नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून अशा सुनंदाताई आवताडे आज आपल्या सोबत आहेत आणि त्यांच्याशी थोडक्यात आपण चर्चा जी आहे ती साधणार आहोत. ताई, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवरती.
नमस्कार, जय सद्गुरू. मी सुनंदा बाबा आवताडे.
कशी चालली आहे निवडणूक? प्रचार कसा चालू आहे?
एकदम जोरात चाललाय आमचा प्रचार.
हम्म. काय दमल्यासारखं होतंय का?
अजिबात नाही, का तर आम्हाला समर्थाची साथ आहे आम्हाला, त्यामुळे आम्ही दमणारच नाही.
लहानपणी असा जर विचार केला, लहानपणी प्रत्येकाला एक स्वप्न असतं बघा की मोठं झाल्यावर असं होतं. तुम्ही काय ठरवलं वगैरे होतं की आपण मोठं झाल्यावर राजकारणात वगैरे यायचं?
अजिबात नाही, अजिबात नाही.
हा, मग आता फिरताय, गाठी भेटी घेताय, कसा प्रतिसाद मिळतोय?
एकदम मस्त. प्रत्येक जिथं जाईल तिथं मला अगदी गळा भेटी घेते, माझी आबी म्हणते मी आबीला मत टाकणार आणि आबी एक नंबरने निवडून येणार. सगळ्यांचा प्रतिसाद मला आहे.
म्हणजे सुनंदाताई, मी पण अभि म्हणू का तुम्हाला?
हो चालेल.
म्हणजे सगळ्या मंगळवेढ्यात तुम्हाला अभि म्हणून ओळखतात.
मला माझं नाव कुणालाच माहित नाही सर, सगळे आबीच म्हणतात.
हा, अभि, अभिच. बरं बरं. आता तुम्ही प्रचाराला बाहेर पडताय आणि जनसामान्यांच्या गाठी भेटी घेताय, काय अशा समस्या जाणवतायत किंवा ते तुमच्याकडे काय तक्रारी करतायत की मंगळवेढा शहरात या या सुविधा असायला पाहिजे होता होत्या, हा विकास झाला व्हायला हवा होता, पण अजूनही झाला नाही, काय वाटतंय? कोणकोणत्या समस्या आहेत?
समस्या तसं बघायला गेलं मी प्रचाराला प्रत्येक प्रभागातून गेलेले आहे. समस्या बघायला एवढ्या न सांगण्यासारख्या समस्या आहेत. का तर पहिल्यांदा आमच्या गल्लीतच गटारी काढत नव्हत्या व्यवस्थित. गटारीपासून सुरुवात करते.
बर.
गटार काढायला गेलो मी स्वतः तिथं दारात उभारत होते आणि त्यांच्याकडून गटारी काढून घेत होती.
हम्म.
तर अहो आबी म्हणला मंगळवेढ्यात मी सगळीकडे गटारी काढतोय म्हणलं, तुम्ही आमच्याकडनं गटारी काढून घेताय म्हणला.
हम्म.
मी म्हणलं माझं काम आहे म्हणलं, माझं दार स्वच्छ पाहिजे म्हणलं.
हम्म.
पहिल्यांदा मी माझं घर स्वच्छ केलं, परत गल्ली स्वच्छ केली आणि परत प्रभाग स्वच्छ केला. आता नगराध्यक्षाचा स्वच्छ करण्यासाठी मी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी स्वीकारली.
म्हणजे मंगळवेढा शहर संपूर्ण स्वच्छ करायचं असेल तर लोकांकडे तुम्ही एक चांगला ऑप्शन आहे असं म्हणू शकतो. भुतारीचा प्रश्न झाला किंवा स्वच्छतेचा गटारीचा प्रश्न झाला, पण त्याचबरोबर पार्किंग किंवा ट्रॅफिक आपण म्हणतो त्याचा सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे मंगळवेढ्यात.
तो ट्रॉफिक मेन म्हणजे दामाजी चौक आहे.
काय वाटतं त्याच्याबद्दल? हम्म.
दामाजी चौकात पंढरपूर कर्नाटकमधून संपूर्ण महाराष्ट्रातून वारकरी लोक येतात, तिथं भाविक लोक येतात दर्शनाला.
हम्म. हम्म.
अगोदर दामाजी पंताचं आणि चोखामेळ्याचं दर्शन घेतल्याशिवाय पंढरपूरला जात नाही. दर्शन घेताना आल्यानंतर स्टँडवरून उतरून येतात आणि इकडे शाच बाजूला शाळा पण आहे, इंग्लिश स्कूल शाळा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
इकडं शाळा, इकडे दामाजी पंत, इकडं एस टी स्टँड आणि इकडे इंग्लिश स्कूल. सगळी एवढी गर्दी होते, पण तिथे ट्रॉफिकची सोयच नाही.
हम्म.
त्यामुळं ते सोय नाही, त्यामुळं ऍक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं. आणि परत तिथून खाली गेले की चोखामेळा मंदिर, चोखामेळाचं मंदिर तर अगदी एवढी समाधी त्यांची एवढीच आहे समाधी.
हम्म.
तिकडे इकडे एवढा रस्ता आहे, इकडे एवढा रस्ता आहे आणि ह्या चारी बाजूला रस्ते आणि सगळ्या रस्त्यावर तिथे गाड्या उभ्या केलेल्या असतात. त्या मेन गाड्या तिथं नको आहेत ना, त्या मेन गाड्या असल्यामुळं पण तिथं गर्दी होते आणि बाजारात येणारे जाणारे लोक असते, त्यामुळे तिथे भरपूर गर्दी असते.
हम्म.
त्यांना जाताना फक्त अडचण, फोर व्हीलर तर तिथून जातच नाही चोखामेळा चौकातून.
म्हणजे आपण मंगळवेढ्याला साधू संतांची भूमी म्हणतो, पण खरं आल्यावर कुठं चांगली समाधी दिसत नाही, कुठं कुठं प्रशस्त असं काय वाटत नाही. काय वाटतं त्याच्याबद्दल, काय विकास करणार?
काय नाही, एक पण स्मारक आहेच. जवळजवळ मंगळवेढ्यात पंधरा ते सोळा संत होऊन गेलेत, पण त्या संत आहेत पण त्याचं एखादं स्मारक सुद्धा नाही.
हम्म. हम्म.
आणि बसवेश्वर महाराज फक्त निधी घेतात आणि गप्प बसतात. आम्ही एवढी निधी गोळा केली, तेवढी निधी गोळा केली, पण अक्षरशः त्यांचं काम शून्यच आहे. एक सुद्धा काम व्यवस्थित नाही कोणत्या. आणि परत गोपनबाईची विहीर आहे.
हम्म.
गोपनबाईची विहीर तर कोणाला माहित पण नाही.
हम्म.
मंगळवेढ्यापासून दोन किलोमीटर आहे, सोलापूर रोडला बोरा रस्त्याच्या अलीकडच्या बाजूला आहे.
हम्म.
ते विहीर आहे. ते विहिरीतून अक्षरशः ती गोपनबाई भांडी आणून देत होती. आई भांडी दे म्हणली की लग्नाला कार्यक्रमाला भांडी देत होती.
बर.
ती स्वतः स्वतः तिने जीवदान केलेलं आहे त्या विहिरीत.
हम्म.
म्हणजे सासरा म्हटला मंगळवेढ्याला पाणी नाही आणि सून कोण प्रेग्नन्सी सून असेल तिला दान दिल्यानंतर त्या विहिरीला पाणी येईल म्हणून सांगितलं.
हम्म.
फक्त तिनं ते ऐकलं आणि ती विहिरीत ते जीवदान दिलं. तिनं जीवदान देताना ते सासऱ्याला तिनं सांगितलं, सासऱ्याला सांगितलं होतं माग वळून बघायचं नाही म्हणून.
हम्म.
जीव दिला पाणी तिनं पुढं जीव दिला आणि पुढं चालला सासरा. तो पण पाटण्याचा खळखळ असा आवाज आला. आवाज आला पाठी मग बघून बघितलं त्यांनी सासऱ्याने, तर ते पाणी तिथंच थांबलं, त्याच्यावर पाणी परत चढत नाही. आणि अक्षरशः तिथं आता परत ते का दोन माणसं होती, त्यांनी म्हटले गोपनबाई ती जी म्हणली की नाही तू ज्या ह्याच्यावर शी म्हणली ती म्हणली तिच्या मागं लागली, तिथं दोन शेळ्या पण आहेत गोपनबाईच्या पुढच्या बाजू, त्याचा तर पत्ताच नाही, त्या कुठे शेळ्या पडले तर काय पडले ते.
म्हणजे इतिहास एवढा मोठा आहे मंगळवेढ्याचा, पण तो पोचला नाहीये ज्या पद्धतीने पोचायला पाहिजे.
हा पोचायला पाहिजे तिथं.
तर तुमचा काय कसा प्रयत्न असेल?
पहिल्यांदा जे संतांचे स्मारक आहे, छोटे काय असे नाहीत पण ते स्मारक मी उभारणार उभा करणार आहे.
हम्म. हम्म.
मी जेवढा प्रयत्न करणार आहे ते शंभर टक्के मी प्रयत्न करून दाखवणारच आहे. ते स्मारक, प्रत्येक स्मारक जरी आता त्यांनी केले नाही, त्यांनी दहा टक्के सुद्धा काम केले नाही, मी जवळजवळ नव्वद टक्के काम करून दाखवणार आहे स्मारकांचं.
बर. हम्म. हम्म. आणि मंगळवेढा शहरात सगळ्यात महत्वाचा प्रश्न पाण्याचा पण आहे. आणि मला वाटतं एक दोन ग्राउंड रिपोर्ट्स आम्ही केले, त्यातही काही जण म्हटलेत नागरिक की चार दिवसातून पाणी येतं किंवा असं खूप गॅप पडतो पाणी पुरवठ्यामध्ये, कसं त्याचं?
पाणी तसंही बघायला गेलं तर एक दिवसाआडच येतंय पाणी, पण ते चढ आणि उतार लेवल प्रमाणे त्यांनी पाईपलाईन केली नाही.
हम्म. हम्म.
आणि जिथं उतार आहे तिथं दोन दोन तीन तीन तास पाणी देते, जिथं चढ आहे तिथं एक अर्धा तास पण पाणी राहत नाही. त्यामुळे माझा पहिला माझाच प्रश्न मांडते मी. आता इलेक्शन लागल्यापासून आठ दिवसाला एकटा पाण्याच्या पाण्याचा टँकरांची, दुसऱ्याच सांगापेक्षा मागच माझंच सांगते अगोदर.
बर. बर बर
मी आता आठ दिवस आता सध्या सुद्धा माझ्या दारात टँकर आहे पाण्याचा.
बर.
पाणीच नाही, पाणी भरपूर लागतंय मला, तर पाण्याशिवाय काही होत नाही, पाणी भरपूर लागतंय.
हम्म.
दोन हजार बहात्तर दोन हजारला पाण्याचा दुष्काळ पडला होता.
हम्म.
आम्ही सगळ्या गल्लीतून पाणी घाल म्हणजे आमची परिस्थिती त्यावेळेस हीच नाजूकच होती.
हम्म.
कळशा घागरी मुलांना सगळ्याला जमत होते सगळीकडे पाणी आणायला साठी, पण मला पाणी भरपूर लागते आणि पाणी नसलं की मग हे होते ना.
हम्म. हम्म.
मग ते पाणी पहिल्यांदा पाईपलाईन आहे ना ती लेवलमध्ये करून घेणार आणि सगळ्यांना सम समान पाणी देणार.
हम्म. हम्म.
मी नगराध्यक्ष असले तरी पण पाणी मला पण तेवढं आणि बाकीच्या बाकीच्यांना पण तेवढंच पाणी, असं मी हे करणार आहे.
हम्म.
असं तिथं प्लॅनिंग
आणि महिला म्हणून मला वाटतं महिलांच्या अडचणी ज्या आहेत तुम्ही चांगल्या चांगल्या पद्धतीने समजू शकता, है ना? आणि पुढं जे आपण म्हणतो उद्यानं वगैरे मुलांसाठी खेळायसाठी असेल किंवा जे वयोवृद्ध आहेत त्यांच्यासाठी थोडंसं फिरण्यासाठी असं काय बगीचा वगैरे काय आहे का मंगळवेढा शहरात?
आहे. बगीचा आहे पण ते एक जंगलच झालेलं आहे.
हम्म.
गणेश बाग म्हणून आहे लहान मुलांच्यासाठी उद्यान तिथं, पण ते जंगलाचंच रूप त्याला आलेलं आहे.
त्याचा मेंटेनन्स झाला नाही व्यवस्थित.
मेंटेन करतच नाही, केला तरच होईल ना, तो करतच नाही तर कसं होणार तो.
हम्म.
जवळजवळ आता नगर प्रशासनाकडे पाच वर्ष झालं, त्याच्या अगोदर नगराध्यक्ष भरपूर होऊन गेले.
हम्म.
म्हणजे मला जसं ते प्रत्येकाचे नाव का मी सांगत नाही, जेवढे झालेत पण त्यांनी कधी नगरपालिका गणेश बागेत स्वच्छताच केली नाही, त्या झाडांना कधी पाणी घातलं नाही.
हम्म.
झाडं पावसाळ्यात तेवढं फुटतेत परत अजून वाळून जाते आणि तसा सगळा कचरा सगळ्या बागेतून पडलेला असते. मुलं जर खेळायला गेली तर तिथं मुलांच्यासाठी घसरगुंडी म्हणा, झोके म्हणा, त्यासलं काय सोय नाही तिथं.
हम्म.
आणि बाकीचे प्राण्यांच्या वगैरे मूर्ती आहेत ते पण तुटक्या फुटक्या आहेत.
हम्म.
अगोदर त्या लहान मुलांची सोय तिथं करणार आहे. गणेश बागेची स्वच्छता करून झाडं वगैरे व्यवस्थित लावून खेळणी वगैरे मुलांच्या खेळण्याची सोय करून गार्डन वगैरे करून तिथं गणेश बागेची मी नगराध्यक्ष पदावर आल्यावर ते काम करणार आहे.
हम्म.
आणि तुम्ही म्हणताल एक एक काम पहिलं करणार आहे पहिलं, असं नाही, टप्प्याटप्प्याने मी काम करत नाही.
हम्म.
मी काही जास्त मोठी आश्वासनं देणार नाही आणि मला जेवढी लहान काम आहेत ना तेवढी मी अगोदर सगळी टप्प्याटप्प्याने करत येणार आहे.
हम्म.
एक वर्ष लागो, दोन वर्ष लागो, आणि त्याच्यानंतर मोठी कामं घ्यायची.
प्रत्येक गोष्टीकडे एक अँगल असणार तुमचं की या प्रत्येक गोष्टींचा विकास आपल्याला करायचा आहे. सगळ्यात महत्वाचा प्रश्न मला आता तुम्हाला विचारायचा आहे की निवडणुका समोर आहेत आणि विजन काय असणार आहे मंगळवेढ्यासाठी?
मी पहिल्यांदा नगरपालिकेत गेले, अर्ज भरायला गेले आणि मी चाळीस वर्षातून पहिल्यांदाच गेले नगरपालिकेत.
हम्म.
गेल्यानंतर पायऱ्या चढून वर गेले. वर गेल्यानंतर त्या कॉर्नरला एक बाथरूम होतं. त्या बाथरूमचा एवढा गलिच्छ वास यायला लागला होता की नाही, तिथून मी नाक दाबून अक्षरशः गेले होते. आणि पहिल्यांदा मी म्हटलं मी जर नगरपालिकेत नगराध्यक्ष झाली तर पहिला हा मुद्दा मी मांडणार आहे, त्या मुद्दानी म्हणजे स्वच्छ करणार आहे.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर बाजारपेठ आहे, आठवडा बाजारपेठ.
हम्म.
आठवडा बाजारपेठ महिला म्हणजे प्रत्येक खेड्यातून महिला येतात भाज्यावर, त्यांना मेन म्हणजे प्रॉब्लेमला याला बाथरूमचा प्रॉब्लेम असतो. तिथे गेल्यानंतर तिथं बाथरूमची सोय नाही आहे, दोन बाथरूम पण तिथं वर आहे त्याचा दरवाजा मोडलेला आहे आणि पाणी नाही.
हम्म. हम्म. हम्म.
खाली आहे त्याला तो पण बंद आहे आणि तिकडं कोपऱ्यात आहे काय तो पण बंदच आहे, त्याला तर लॉकच आहे. त्यामुळं महिला सगळ्या असं नाक दाबून जाते, तेवढं सगळं गलिच्छ आहे तिथं, ते पण उतारी. ते जर असेल खराब तर तिथं मी नवीन टाकून तिथं दुसरी करणार आहे.
आणि त्याच्यानंतर आता परत नगरपालिका आहे, नगरपालिकेच्या साईडला इकडे एक मुतारी आहे, ते पण मेन गटारीवरच आहे.
हम्म. हम्म.
आणि गटारीच्या साईडला मुतारी, पुरुषांची मुतारी आहे आणि त्याच्या साईडला परत हॉटेल पण आहे मिठाईचे.
हम्म.
आणि तिथं मुतारीवर सगळं ते मिता मुतारीचं पाणी, गटारीचं पाणी सगळं जाते, त्या त्याच्या समोरूनच जाते किराणा ह्याच्या दुकान मिठाईच्या समोरून.
हम्म. हम्म.
त्यामुळे तिथं पण वास येते. ती मुतारी काढून दुसरीकडे जागा असेल तिथं ते मुतारी करण्याचा प्रयत्न करणार आहे तिथं.
हम्म.
आणि त्याच्यानंतर नगरपालिका आहे, पावसाळ्यात गुडघ्या एवढं पाणी नगरपालिकेच्या समोरच पाणी साठते.
हम्म.
नगरपा नगरपालिकेच्या समोरच, त्याच्या समोर एक म्हसोबाचं मंदिर आहे, त्याच्या शेजारी गणेश बाग आहे, गणेश बागेच्या समोर एक नंबर शाळा आहे.
नगरपालिकेसमोरच. बर. हम्म.
हे सगळं तळच साठलेलं असते तिथं, गुडघ्या एवढं पाणी साठतंय.
बर.
मुलांना मी तिथं शाळेला सुट्टी देते त्यावेळेस पावसाळ्यात, गुडघ्या एवढं पाणी साठतंय म्हणून.
हम्म.
आणि प्रत्येक वेळेस जे नगराध्यक्ष येतात त्यांनी त्या रस्त्यावर रस्ते रचले आणि ते रस्त्याचं पाणी साईडला असते, ते गटारी खाली आहे रस्ते आणि त्याच्या शेजारी घरं पण आहे, ती त्या घराने सुद्धा पाणी जाते.
हम्म. हम्म.
हा मेन पॉइंट आहे. आणि तो रस्ते उखडून मी रस्ते लेवलमध्ये करणार आणि त्या समोरच्या सगळ्या गटारी आहेत त्या मी अंतर्गत करणार आहे. आणि त्याच्यानंतर ते वेशीचा एक प्रश्न आहे, वेशी करणार, त्यामुळे आपलं मंगळवेढा सुशोभ सुशोभित होणार आहे.
हम्म. हम्म.
आणि परत दवाखाना, मेन दवाखान्याचा पॉइंट आहे.
हम्म.
दवाखाना अरे तिथं आहे, सरकारी दवाखाना आहे, खूप मोठा आहे दवाखाना, पण मंगळवेढा सिटीच्या मानाने तो खूप मोठा आहे आहे पण गेल्यानंतर त्यावेळेस पेशंट येतात, चार पेशंट गेले की बाहेर सगळे उन्हात थांबायला लागतं.
हम्म. हम्म.
आणि पेशंट एक असला त्याच्याबरोबर दुसरे दोघं आलेलीच असते, त्यांना बसायला बाकडे सुद्धा नाही चालते आणि ते उन्हात थांबलेले असते, त्यामुळे त्यांना एखादं चक्कर येणं हे होणं अशी चालू होते.
हम्म. बर.
तिथं जेवढी झाडं लावता येतील तेवढी मी झाडं लावणार आहे तिथं.
हम्म.
आणि त्या पेशंटच्या बरोबर असते त्यांना पण बाकडे पण बाकडे पण ठेवणार आहे तिथं.
हम्म.
आणि मेन तिथं ह्याच्या सरकारी दवाखान्याच्या साईडला पिंग ब्लॉक नाही, माती आहे, ती धूळ जाऊन परत तिथं सगळं घाण होते.
हम्म.
दवाखाना एवढा गलिच्छ आहे, ती स्वच्छ करण्याची बाथरूम पण तिथलं तसलंच आहे आतलं.
हम्म.
आणि कामगार जर कमी असले तर तिथे जास्त कामगार लावून मी स्वच्छ सगळं करून घेणार आहे, पिविंग ब्लॉक टाकणार आहे, झाडं लावणार आहे. आणि त्याच्यानंतर पाण्याचा मेन प्रश्न आहे, मंगळवेढाकरांना पाणी एक दिवसाआड येतंय आणि एक दिवसाआड पाणी येते, ते पण चढ उतारावर आहेत पाईपलाईन, त्यामुळं चढावर आहे त्यांना पाणी जास्त येत नाही, उतार आहे त्यांना दोन दोन तीन तीन तास पाणी राहते.
हम्म. हम्म.
त्याचं पाणी लेवल करण्याचा प्रयत्न करणार आहे.
हम्म.
पाणी नंतर आता परत
पार्किंगचा पार्किंगचा मगाशी म्हणाला तुम्ही पार्किंगचा.
हा आणि पार्किंग परत ह्याच्यात दामाई चौकात सगळे भाविक लोक येतात, पंढरपूरहून म्हणजे प्रत्येक आपल्या महाराष्ट्रातून येतात. अगोदर मंगळवेढ्यात दर्शनाला येतात. खूप संतांची भूमी म्हणून मंगळवेढा ओळखलेलं जाते, पण तिथं संतांच्या भूमीत आल्यानंतर ऍक्सिडेंटचं प्रमाण जास्त होते.
हम्म. हम्म.
का तर तिथं गर्दी आहे, गर्दी तर पार्किंगच नाही मंगळवेढ्यात, कुठंच नाही ह्याच्यासाठी. मग नगरपालिकेचं पार्किंग कुठंच नाही, त्यामुळे ती मेन पार्किंग तिथं मी करणार म्हणजे करणार शंभर टक्के.
हम्म.
का तर इकडं स्टँड आहे, ह्या साईडला इंग्लिश स्कूल आहे आणि ह्या साईड साईडला दामाजी मंदिर आहे आणि तिन्हीच्या मंदिर मंदिराच्या शेजारी इथं दामाजीचा पुतळा मोठा उभा केलाय, एवढाच रस्ता आहे.
हम्म. हम्म.
आणि गाड्या एवढ्या असतात, मुलांची शाळा सुटलेली असते, परत वाहनं येणं जाणारे असते, टू व्हीलर असते, फोर व्हीलर असते, परत एस टी असते, गर्दी एवढीच आहे, ते पार्किंग करणार.
हम्म.
त्याच्यानंतर चोखामेळा चौकात पण हेच गत आहे, तिथं पण चोखामेळा मंदिर लहानच आहे आणि ह्या साईडला एवढा रस्ता आहे, ह्या साईडला एवढा रस्ता आहे आणि तिथं पण रस्ता कमीच आहे.
हम्म.
त्याच्यासाठी एक पार्क, ज्या नगरपालिकेच्या जागा आहेत आता ज्यांनी ज्या बळकावलेल्या आहेत त्या जागा मी आपल्या ताब्यात घेऊन तिथं पार्किंगची सोय करणार आहे.
हम्म.
कचऱ्याची विल्हेवाट आम्ही सोलापूर सोलापूर रोडला आपलं संपूर्ण मंगळवेढ्याचा सिटीमधला कचरा तिथं असतोय, त्या कचऱ्याची विल्हेवाटच नीट नाही, कचऱ्याला कंपाऊंड नाही, त्यामुळे तो कचरा पाठीमागं तहसील कार्यालय, तहसील कार्यालय म्हणजे सगळे तिकडे काम कामासाठी कामानिमित्त येत येणार.
हम्म. हम्म. हम्म.
आणि परत ह्या साईडला एक कॉलेज पण आहे, त्या कॉलेजमध्ये कचरा, तहसील कार्यालयाच्या आवारात कचरा, परत तिकडे रोडवर कचरा, का तर त्याला कंपाऊंड नाही.
हम्म. हम्म.
ते कंपाऊंड मी बांधणार आहे आणि कंपाऊंड कसं बांधणार आहे, ओला कचरा एका साईडला, वाळला कचरा एका साईडला, त्याचा प्रकल्प करून त्याचा खत तयार करून आम्ही शेतीसाठी पुरवठा करणार आहे.
तर सध्याला आता ओला आणि सुका कचरा वेगळं वेगळं करतात का?
सगळं एकाच करून टाकलेलं आहे, एकाच आहे सगळं.
एकाचच आहे का? बरं, त्यासाठी एक जनजागृती करावं लागणार.
हा,
आता थोडं वैयक्तिक प्रश्न मला विचारायचा. आता तुम्ही उभं राहिलाय, प्रचार करताय, नगराध्यक्ष पदासाठी एकदम गाठीभेटी घेताय, जनसामान्यांमध्ये जाताय, घरून कशा पद्धतीने सपोर्ट आहे घरच्यांचा? कसं?
घरून आहे. परत मला विचारल्यानंतर असून आपण म्हणले आई आता तू मला सिद्धेश्वर माझा मुलगा आहे, तो दोन नंबरचा मुलगा आहे, मला अध्यक्ष म्हणाले. मी म्हणलं अरे अध्यक्ष म्हणजे मी कशाचे अध्यक्ष आहे म्हटलं, तू अध्यक्ष आहे का मी अध्यक्ष आहे म्हटलं. अगं आई तुला काय माहित नाही. मी म्हणलं मला कोण सांगायला लागले, घरची कामं तेवढं सांगत जावं म्हणलं, मला काय अध्यक्षाचं ते काय माहित नाही म्हणलं.
हम्म.
हे म्हणलं आता तू नगरपालिकेत अध्यक्ष होणार आहे म्हणलं.
हम्म.
मग परत सुना पण माझ्या म्हणायला लागल्या, आई आता तू अध्यक्ष झाल्यावर म्हणलं मग त्याकडे काय लक्ष देत नाही.
हम्म.
मी म्हणलं अगोदर घर सांभाळायचं ना, अगोदर घर सांभाळायचं, परत अध्यक्षपद तिकडची खुर्ची सांभाळायची म्हटलं.
बरं.
जसं झाशीच्या राणीनं स्वतःची मुलं घरात टाकून झाशीचा गड चढवला, तसं ही पण झाशीची राणी घर सांभाळून घर सांभाळता सांभाळता नगराध्यक्षाचं काम मी हद्दी पार नेल्याशिवाय राहणार नाही.
हम्म. वा. अं, खरं तर मला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे की आता मंगळवेढ्याचं राजकारण पाहिलं तर आता विरोधक जे आहेत ते तुमच्यासमोर भाजप आहे, सुप्रिया जगताप म्हणून. कसं वाटतंय, आव्हानात्मक वाटतंय विरोधक?
विरोधक आहे, विरोधक म्हटलं तर विरोध करणार, असं मी त्यांना विरोध करणार नाही, ते पण माझेच आहेत.
हम्म.
का तर आमदार आहे तो माझा पुतण्याच आहे आणि तो पुतण्या फक्त आम्ही राजकारणापुरतच विरोध असतोय, नाहीतर आमचे कौटुंबिक संबंध सगळे चांगले आहेत.
हम्म. बरं. म्हणजे मंगळवेढ्यात आवताडे वर्सेस आवताडेचं चित्र पाहायला मिळालं होतं, ते फक्त राजकारणापुरतं मर्यादित होतं.
हम्म. राजकारणापुरतच आहे.
हम्म.
आणि का तर मी त्याला आईच्या मायने, तो माझं लग्न झालं त्यावेळेस चार वर्षाचा होता, आईच्या मायने मी त्याला चार घास भरवलेले आहेत आणि तो आईची जाणीव ठेवून तो मला मत टाकणार म्हणजे शंभर टक्के मला मत देणार आहे.
हम्म.
तो पण आमदार जरी असला तो पण माझाच मुलगा आहे, त्यामुळे तो शंभर टक्के मला मतदान घेणं मला खात्री आहे.
म्हणजे कुटुंब एकच आहे.
हो, एकच आहे आमचं कुटुंब.
मतदारांनी तुम्हाला का मतदान द्यावं, काय आव्हान कराल? शेवटचा प्रश्न आहे.
मतदार म्हणते सरळ आबीचा स्वभाव, आबीचा प्रामाणिकपणा आणि आबीचं बोलणं, कोणत्या गोष्टीचं गर्व नाही आणि आबीचं सगळं म्हणजे कसं आहे त्याच्या आबीच्या स्वभावावर बघून आम्ही आबीला मतदान करणार.
हम्म.
आमच्याजवळ किती जर आले, आम्हाला किती जर पैसा दिला आणि आमच्या बैठकीतले दास कसे आहेत, विश्वास आहेत आणि शंभर टक्के त्यांनी मतदान आम्हाला करणार आहेत. ते म्हणतात आमची आबी आली की आमचं सगळं पांग फिटते म्हणते ते, त्यामुळे आबीला आम्ही आबीला मतदान करणार आहे म्हणते ती.
हम्म.
आबीच्या स्वभावाला बघून तुम्ही दोघं जर उभारले असते तर आम्ही म्हणजे आमच्या दोघांना तुम्ही मतं आम्ही टाकली नसते, आम्ही आबीकडे बघून मतं टाकणार आहे म्हणतात सगळे. आबीच्या स्वभावालाच फक्त मतदान करणार आहे.
खरं तर अभि आपण एवढा वेळ झालं बोलतोय आणि खरं तर निवडणुका जवळ आल्या की जे कोणी उमेदवार असतात किंवा जे प्रचार करतात त्यांच्या बोलण्यात एक सहसा जाणवतं की एवढा कोटी एवढ्या कोटींचा निधी मी आणणार आहे, हे करणार आहे. मात्र आतापर्यंत एकदा पण कोटी हा शब्द मी तुमच्या तोंडून ऐकला नाही. काय काय वाटतं ह्याच्याबद्दल?
कोटी आणण्याचा प्रश्नच नाही ना. मी एक सामान्य स्त्री आहे, आम्ही अगोदर शून्यातून निर्माण करणार, त्यामुळे लहान लहान छोटी छोटी जेवढी कामं करता येतील, समजा गटारीचा असेल, पाण्याचा प्रश्न असेल, संडास मुताऱ्याचा असेल, ते अशी छोटी छोटी कामं करणार आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि मी अशी मोठी आश्वासनं देणारच नाही ना.
हम्म.
ज्यावेळेस माझी छोटी कामं होतील त्यावेळेस मी मोठी कामं घेण्याचा घेणार आहे.
हम्म.
आता तोपर्यंत एक वर्षा दोन वर्षात तर सगळे मंगळवेढा स्वच्छतापासून मी तयार करणार आहे.
हम्म.
आणि त्याच्यापासून म्हणजे मुतारीचा असेल, परत पाण्याचा प्रश्न असेल, लाईट असेल, लाईट पण व्यवस्थित येत नाही, दवाखान्याचा असेल आणि परत पार्किंगचा असेल, ही एकदम छोटी काम आहे ती, ही मी घेणार आहे ना.
हम्म. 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 हम्म.
आणि त्याच्यापासून परत त्याला निधी जेवढा कमीत कमी बसेल तेवढा घेणार. आणि नगरपालिकेचा मी पाच पैसे सुद्धा खाणार नाही, जेवढे पैसे येतील तेवढे मी नगर जेवढे नगरपालिकेतच घालणार आहे, जेवढी कामं करणार आहे मी स्वतःचे पदरचे पैसे सुद्धा त्यात घालणार आहे.
हम्म. हम्म. आतापर्यंत आपण अनेक वेळा ऐकलं असेल बघा की फार म्हणजे अनेक वेळा असं होतं की महिला जरी नगराध्यक्ष असली तरी सगळा जो कारभार आहे, एक म्हणतात बघा त्याला मिस्टर नगराध्यक्ष, तर तुमच्या बाबतीत कसं होणार आहे ते जर तुम्ही निवडून आलात तर?
मी स्वतः सक्षम आहे ना, त्यामुळे मी कुणाचा आधार घेणार नाही.
हम्म.
आलो एकटं जायचं एकटं, मी ही भूमिका माझ्या माझ्यात आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळं मी माझी मुलं राजकारण समाजकारण करते, नवरा समाजकारण करते. माझ्या लग्नाला जवळजवळ चाळीस वर्ष झालं, चाळीस एक्केचाळीस चालू आहे.
हं. हं.
एक्केचाळीस सालामध्ये मला राजकारणाचं आणि समाज, मला फक्त मी घरापासून समाजसेवा केली आहे.
हं.
माझ्या माहेरी पण समाजसेवा करते, सासरी पण आलो आल्यापासून सगळे समाजसेवा करते.
हं.
आणि मला मेन मुद्दा म्हणजे मला समाजसेवा करायला आवडते आणि आता माझ्या नशिबात नगर नगराध्यक्षाची सेवा करायला दिली आहे आणि मी ती मनापासून केल्याशिवाय राहणार नाही.
बरं. अ, खरं तर शेवटाकडे वळते आणि मतदारांनी तुम्हाला मतदान का द्यावं? ऑटो रिक्षाला मतदान का द्यावं? काय आव्हान कराल?
ऑटो रिक्षाला सगळे मतदार माझे माझ्याकडे बघूनच मला म्हणतात, माझा ही एवढी मोठी आहे, एवढ्या मोठ्या घरातली आहे, हिला कदा गर्व नाही कशाचा, कशाचा एवढा संपत्तीचा गर्व नाही, परत अभिमान नाही, तिच्याकडे कोणतेच गुण असले नाहीत.
हं. हं. हं.
त्यामुळे आम्ही ऑटो रिक्षालाच मत देणार आहे. आणि हे आव्हान त्यांना केलेलंच आहे.
हं.
त्यांनी प्रत्येकाने माझ्या गळा भेटी घेऊन सांगितले ही माझी आबी आहे आणि मी फक्त रिक्षाला म्हणजे आबीलाच मत देणार आहे.
हं.
विरोधक सुद्धा मला म्हणतात ही माझी आबी आहे, मला दुसरं काय माहित नाही, मला त्यांनी उभा केलंय, मी उभारू नाही तर मी पडू नाही तर काय का करणार, मी फक्त आबीला म्हणजे आबीला मतदान देणार.
हं. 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 बरं. तर अ, खरं तर ही जी ऑटो रिक्षा आहे, मतदान जे आहे ते वीस तारखेला आहे, वीस डिसेंबरला, आणि एकवीस तारखेला आपल्याला खरं तर कळणार आहे की ऑटो रिक्षा सुसाट धावणार का, या प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे. खरं तर अ, त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही एवढा वेळ आम- आम्हाला दिला, आमच्या प्रेक्षकांना दिलात आणि मंगळवेढ्याचं संपूर्ण विजन मांडलं. अ, खरं तर एकवीस तारखेची आतुरता आम्हा सगळ्यांनाच लागलेली आहे. काय निकाल येतो त्याच्याकडे संपूर्ण अ, मंगळवेढ्याचं लक्ष असणार आहे. अ, अशाच निवडणुका संदर्भातील सर्व अपडेट्स आणि ग्राउंड रिपोर्ट्स पाहण्यासाठी पाहत रहा एबी मराठी न्यूज.